अरे बाबा, सरका हो साईडला. किती राहणार? हाय हाय पाणी, हाय पाणी देखा हो बाई, देखा हो, काय कट्टा घेणे असं पटणं नाही बापले. इतकं शांत वातावरण होतं मंडळी. हे बघा, इकडे एक मंदिर आहे. हा सगळा पहाडी भाग आहे बघा, तिकडे दिसतंय ते पहाड. इकडं मंदिर बनण्याचं काम चालू आहे. आणि हा बघा, समोर बघा. सब अपने ही तो भगवान है. अपन मस्जिद से थोड़ी आए निकल के. मंडळी, बरोबर आहे की नाही? जय जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यासले. तर मंडळी, काल रातले आपण आठे थांबलो होतो आणि देखा, आठे एकदम मस्त शांत वातावरण होतं. म्हणजे आश्रम आहे. देखा, या गुरुजी आहेत, ज्या की आता इथे निधन होऊ जायले. झाडं झुडपं इथलं भारी लागले ना, गैर भारी वातावरण आहे एकदम शांतपणे. आणि आहे देखा, हाऊ असा प्रकारे आपले रूम भेटणं होता. आणि आम्ही तीन जण होतो, ते दोन जण त्या आठलाच होतात लोकल, त्या दोन जण चालना ग्यात, तर आपण आडे. तर मंडळी, हा असा काहीतरी रूम होता त्यांचा, त्यांनी आपल्याला दिला होता. आश्रमतर्फे आहे, 1 रुपये चार्ज नाही आहे, निःशुल्क आहे. तर आपले सामान वगैरे पॅक झाले, पॉवर बँक वगैरे घेऊत आपण आता आणि निघू इकडनं आता. चला निघूया आपण आता इकडनं. शहापूर राहिलं इकडनं 8 किलोमीटर. त्रिवेणी संगम म्हणून एक धाम होतं, तिकडंच आपण थांबून घेतलं होतं. तर आज आपण 70 ते 80 किलोमीटर काढणारच. आणि इकडं आज पाणी तर लई मोठ्या प्रमाणावर म्हटलेलं आहे मंडळी. भिलवाडा राजस्थान, भिलवाडा, जयपूर, भरतपूर आणि अलवर, अजमेर या साईडला पाणी खूप म्हटलं आहे. आणि आपण इकडे अलवरकडे चाललो आता. बघू आता काय इच्छा असेल महाकाल महाराजांची. सकाळी मेसेज येऊन गेला होता, झोपला होता तेव्हा, की आपलं हवामान विभागचा की पाऊस खूप जास्त प्रमाणात आहे. तर मॅसेज तर येऊन जातो, पण आपण सतर्क राहायचं, रेनकोट वगैरे घालून तर नाही निघूया आपण, कारण की रस्त्यात जर पाऊस चालू झाला मग आपण ओले होऊन जाऊ. बरोबर आहे की नाही? चला निघूया. मंडळी, हेच आश्रम होतं जिकडे आपण थांबलो होतो. आणि समोर बघा, इतकं शांत वातावरण होतं मंडळी. हे बघा, इकडे एक मंदिर आहे. हा सगळा पहाडी भाग आहे बघा, तिकडे दिसतंय ते पहाड. इकडं मंदिर बनण्याचं काम चालू आहे. आणि हा बघा, समोर बघा, काय व्ह्यू येतो यार, एक नंबर वातावरण आहे. तर मंडळी, इकडं 200 साधू राहता, 100 मुलं आहेत तिकडं, लहान मुलं जे की शिक्षा घेत आहेत त्यांच्याकडनं. आणि इकडं साधूंचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे इकडं दिवस रात्र दोघी टाईम जेवण भेटतं, आंघोळची सोय, सगळी व्यवस्था आहे इकडं. आणि जंगलामध्ये एकदम शांतता. बाकी साधू इकडं तपस्या वगैरे पण करतात. हे बघा, सगळी व्यवस्था इकडं, काय व्यवस्था नाही ते विचारा तुम्ही. हे बघा, मोठा हॉल आहे इकडं, लग्न वगैरे लागतं कोणाचे गावातले. शहापुरापासून आहे 8च किलोमीटर दूर आहे. आणि इकडे बघा, हे वरती मंदिर आहे, हे कसलं मंदिर आहे ते काही माहीत नाही. तर आपली शिवशक्ती घेतली आपण. आणि हे बघा, श्री 108 श्री भगवत धन्नादास जाट समाज धर्मशाला, त्रिवेणी धाम, शहापुरा. तर मंडळी, जाट समाजाची दर्शन धर्मशाला होती. तर आपली शिवशक्ती उभी आहे. चला, तिला आता काढूया मस्त आणि निघूया आपण.
तर मंडळी, तिकडनं बाहेर निघालो आणि समोरून बघा, हे बघा, हा पहाडांचा कसा व्ह्यू येतोय तो. इकडंच आहे ते. इथे बाई वीर गुज्जर धर्मशाला त्रिवेणी धाम आहे ना, याच्या त्या साईडला आहे ते. तर आता बघा, इकडे पाणी घ्यायला आलो आहे, पाणी घेऊया इकडनं. आणि तिकडे चाय वगैरे बिस्किट वगैरे खाल्ला आहे. बघा, ते आपली शिवशक्ती उभी आहे. तर तिकडे जास्त विषय चालू होता म्हणजे आमचा, एक जण बसले होते तिकडं, भाऊ म्हणे की आजकालना ब्राह्मण आहेत ना म्हणे, आपला धर्म विसरी आलेत म्हणे. ना सकाळी उठी गायत्री मंत्र ना पाठ करतस म्हणे, ना कोणते शिवनी पूजा ना विष्णूनी पूजा, कोणतं आराधना करतच नाही म्हणे. तेसले म्हणता भाऊ, ब्राह्मणच नाही तर क्षत्रिय जितला बी काही येत ना, ज्या पहिले वचन क्षत्रिय पहिले वचनासाठी काही बी करता घेत, पण आज क्षत्रिय आपला धर्म भुली जायले, ब्राह्मण आपला धर्म भुली जाल ना. काही ब्राह्मण तर असं आहेत मंडळी, काय सांगायला लावू तुम्हाला ते, ही मटण मच्छी खावायला लागेल. अरे पहिल्या टाइमला ब्राह्मण असा होता म्हणे, जीवान सांगांता की ब्राह्मण जर चालना जाय ना म्हणे राजा आणि प्रजामय, तर राजा ते ना मागे मागे पळत जाय म्हणे, कारण की ब्राह्मण एवढं महत्व होतं. सुदामा ब्राह्मण होता तरी बी श्रीकृष्ण त्याला आपली गादीवर बटाड होतं द्वारकाधीशमा. ब्राह्मणने गैर महत्व होतं. ब्राह्मणने जे कोले श्राप दिले ना, तो देव का राय ना तरी तो श्राप शाप म्हणाय. रावणले प्रभू श्रीरामने मारलं होतं मंडळी, हत्या केली होती. त्यामुळे प्रभू श्रीरामसले ब्राह्मण हत्याना पाप लागणार होता. त्यामुळे रामजीसनी आपला आडे अलकनंदा नदीवर तपस्या करी होती. कितला महिना? 2-6 महिना तपस्या. जयसिंग कोटी देतात पापमय मुक्त होतात. ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण नाही मंडळी, ब्राह्मण गैरविशेषता आहे डायरेक्ट. चला जाऊ द्या तो विषय, काय करतो जाते एवढं मामा रामायण महाभारत करायला आपला टाईम नाही आहे. पाणी लोत आपण मस्त आडे आणि निघूत आडे. तर मंडळी, मी इथे तुम्हाला सांगा की आज भलताच पाणी म्हणाले, मेसेज घेता मोबाईलवर, हवामान विभागना मेसेज घेता माले. आणि तुम्ही स्वतः देखले की वातावरण कसं होईल, बारीक बारीक पाणी चालू आहे. पण मंडळी, एक गोष्ट तर खरी आहे की मोबाईलना उपयोग आपण जसा करा तसा वस, चांगला कामासाठी बी आणि वाईट कामासाठी बी. आपण म्हणतस आपण धाकला पोरस मोबाईल देतस आणि पोरं बिगडी जातस, तसं काही नाही. तेच नाव रे की तेच नाही उपयोग कोणता कामसाठी करा पाहिला. आता ते का तुम्ही जर मला माहीत राहतं नाही की हवामान विभागनी जर मला अलर्ट करेल नाही राहतं तर मी असा निघ जातो आणि रेनकोट वगैरे मधमा ठेवले तो. असं बी रास मंडळी. ते का ते पाणी पडायला शक्यता पुरी आहे. वातावरण ते का पुरं बेकार, काय खड्डे होऊ झाले पुरा बसत भलता पाणी येईन. त्यामुळे मला ते जिथलं कवर करता येईल तिथलं कवर करसू. मग दुपारलं तर पाणी पडावंच आहे, मग थांबले ना पडी, कारण की रेनकोट घाला ना तरी माणूस ओला होई जास. देखा तुम्ही साईडले या पहाडसना व्ह्यू देखा तुम्ही, एक नंबर शांत वातावरण होतं मंडळी. अरे काय सांगू तुम्ही, इथलं भारी वाटत ना, डायरेक्ट गैर भारी.
तर मंडळी, आता बघा पाऊस चालू आहे आणि आपली शिवशक्ती इकडे उभी करून दिली. तर विषय असा झाला की आपला मोबाईलचं स्टोरेज फुल होऊन गेलं होतं आयफोनचं, त्यामुळे मंडळी की USB घ्यायला गेलो होतो, त्यामुळे काही मधला तुम्हाला सीन दाखवला मी. इतके भारी व्ह्यू झाले, इतका भारी व्ह्यू येत होता मंडळी पहाडांचा, तर तो काही दाखवू शकला नाही, कारण की आपल्या मोबाईलची जो स्टोरेज आहे आयफोनचं ते भरलं होतं. म्हणून आपण आता USB घेतली आहे, तिच्यामध्ये आपण रात्री स्टोरेज उतरवू आणि काही ॲप्स डिलीट केले म्हणून आता तुम्हाला दाखवू शकतोय. हे बघा, पाऊस पडलोय, लई बेकार पाऊस चालूच होता भाऊ. डायरेक्ट इकडे लावली होती आपली शिवशक्ती, अर्धी ओली झाली. आता बघा इकडे लावली, तर आता निघायचं बंद होईल तेव्हा पूर्णपणे, अजून पण चालूच आहे. तर मंडळी, निघाली तिकडनं आपली शिवशक्ती आणि हे बघा कसलं रस्त्यावर पाणी आलंय. हे ट्रकने सगळी पाण्याची वाट लावून दिली. मस्त पाणी शांत होतं. हे बघा, सगळं रस्त्यावर पाऊस येतोय. या ट्रकवाल्यांचं पण काही खरं नाही बरं. आता जायचंय तर तू इकडनं जा ना आबा, आता का इरा ना. आणि हे असं पाणी चाला ना मंडळी, म्हणून आपली चैन माहिना पाणी जास. काय करता ते, कोण सांगितले, जाऊ द्या ते का पार तटलं कोण ते पाणी तुम्ही घ्या ते. आणि ते पाणी <laughs> ते आपला सायकलले अडथळा येईन त्यामुळे. जाऊ द्या, काय करतो जाते ते त्यांना देवधरम तोच जाणे आते. आपले बी आता हायवे जाणं पडी. चला चला, देव तर उठेले बो बोलता पाणी. आता 3 वाजी राहणार, 1:30 वाजता तरी बटेल तू, 3 तास होई गेत. तर मंडळी, रस्त्याने जात होता आणि आपल्याला भाऊ भेटले. हे भाऊ तर तुम्ही ओळखतच असाल, कारण की हे भाऊ आपल्याला भंडाऱ्यामध्ये भेटले होते. गोविंद भाऊ त्यांच्यासोबत चालले होते एक दिवस. आणि भाऊ मी इकडनं जात होता, एक मी तिकडे थांबला होता आणि मागे, तर तिकडे सांगितलं एका भावाने की बोले एक भैया जी है तो पैदल जा रहे हैं. तो मैंने पूछा कि उनसे कि उनकी दाढ़ी क्या बड़ी बड़ी? हाँ बोले उनकी दाढ़ी, तो अपने ही भाई होंगे. तो अभी भाई मिले, देखो ये फ्लाईओवर है पीछे, तो फ्लाईओवर पे भाई चल रहे थे. तो भाई को बोला कि भाई आप कहाँ से हो? तो भाई बोले मैं यूपी से हूँ. <laughs> अरे भाई, अपन तो यूपी के यार. <laughs> तो भाई अभी हम आज रात का स्टे साथ में करेंगे, कारण की दिवसाभरती पाऊस चालू होता दिवसभरचा आणि आता संध्याकाळचे 4, 4:30 वाजण्यात येऊन गेले. थांबायला जागा पहिले बघावी लागेल. आज आपल्या भाऊसोबत आहे, उद्या आपले गोविंद भाऊ आपल्यासोबत राहतील. चला, जय महाराष्ट्र. चला, आपण जाऊया आता पुढे. चलो.
जय श्रीराम, हर हर.
हां, जय श्रीराम, हर हर महादेव. अरे बाबा, सरका हो साईडला. तर मंडळी, निघालो तिकडनं आता आणि भाऊनी मी आज सोबतच थांबणार आहे. तर भेटले आता, सोबत थांबून घेऊ म्हटलं, त्यात काय एवढं आता. भलेच आपण 10-15 किलोमीटर कमी चालणार, जाऊ द्या ना आता. अरे रस्ता कसा आहे भाऊ, तू चालाय कधी राहणार. हाय हाय पाणी, हाय पाणी देखा हो बाई, देखा हो, काय कट्टा घेणे असं पटणं नाही बापले.
पटना नाही असं पाणी, काय खरं नाही भो, कसं काय होईन भो आपलं भारत ना, स्वच्छ भारत, सुंदर भारत. जय हो, जय हो. तर मंडळी काय सांगू तुमले, आज आहो देवनी इथलं कितरे सोड भो, बेकार काम आहे. 5-5 मिनिट मा पाणी, 5-5 मिनिट मा पाणी, 2-2, 3-3 किलोमीटर चालस लगे पाणी चालू जास, बंद होस लगे चालू जास. आता देखा या बारीक बारीक शितळा चालू घ्यात. आता कुठे तरी थांबा देख ना पडी. असा महिना रेनकोट बी ओल्ला होई जास. काय करतस? आणि जास्त येत नाही, 5 मिनिटं येत नाही, चालना जास. मग कसा रेनकोट घाला ना काढा ना को. बाई, काय खरं नाही भाऊ. आता भाऊ कितलं बी काही होई जाय, मी सर्व्हिस रस्ता सोडावणी. अहो, हायवेवर चढून ना तर असा पाणी चालू होई जास, तो उतरा जागा राहत नाही. आता तो पाय पाय येते ना, कसं आहे, पाय पाय लगेच तो या शेरा वंडाईलेस. पण माले जागा नाही ना. आता सर, हायवे तो डायरेक्ट त्या पार डायरेक्ट 2 ते 3 किलोमीटर सरी आते. अरे मंदिर दिख रहा ना, महाकालेश्वर गार्डन. चला मंदिरला विचार देखू. असं बी संध्याकाळ टाइम होई गेले. अरे आबा कत उशीर आणता भो. भाऊन ते आते म्हणा मोबाईलला डिस्प्ले फोड टाकतात. देखू मंदिरले विचारी. कालेश्वर मंदिर. तर देखा मंडळी, पाणी चालू झाले म्हणून थांबाना विचार करा आपण बी. खूप बापरे, सटकी जातो आते. आज काय विराना काय माहिती, काही समजेना आणि म्हणजे पाणी नाही ना, वो बेकार आले डायरेक्ट. महाकाल महाराज, काहीतरी कृपा करा. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. राधे राधे, जय श्री कृष्ण. माताजी आशीर्वाद बनाए रखना. बजरंग बली की जय हो. दुर्गा माता, लवकरच तुमचं आगमन होणार आहे आता नवरात्रामध्ये. शक्यतो मी नवरात्रामध्ये पण नाही राहणार. सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय जय सिया राम. ए अवधपुरी, कृपा बनाए रखना. मंदिरातच थांबलोय आणि इकडे आलो होतो बाबा त्यांच्याकडे विचारायला की भाऊ मॅगी का काय देखलो. दादा आडे कसं आहे, किराणा दुकान आडे, हॉटेल बिटेल तर काहीच नाही आहे. किराणा दुकान तर काही तिकडे आणि पण आपली शिवशक्ती ना मंडळी ओल्ली होई गी, बिनकामनी ओल्ली होई गी. मला माहित राहतं ना की पाणी येवाय, मी मधमा बस शिकू, अचानक पाणी होई गया, दड दड खडा खडा डायरेक्ट. देखा तुम्ही, बरंच आहे. बॅग ओली होई झाले बाबा, बॅग ओली झाली ना यार.
रेनकोट पण ओला झाला, बॅग पण ओली झाली. काय करता आता, जाऊ द्या, असली उभी राहू द्या तिला आता. मग तिकडे विचारू आपण त्यांना. अजून विचारलं तर नाही हो, जर काही साऊथवाले तर नसतील इकडं. नाही, हे राजस्थानवाले म्हणा, तसं काही नाही इकडे विषय. बघा, हे दोन चप्पल ऑलरेडी काढले इकडे. हे भाऊन त्यांचे बूट आहेत आणि आपले बूट आहेत. भाऊन ते पण येऊन गेले आता. तर विषय असा आहे भाऊ, जर नाही सांगितलं ना, मग आपल्याला सामान उतरवायची काही गरज नाही. तसं तसं आपण निघतो. कसाले कोण नाही सांगितलं का बा आपण नाही करा ना विचारतो आपण, जसे काही विषय नाही. तर हमारे भैया जी भी आ गए अभी. क्या भाई, चार्ज हो गया मोबाइल? मोबाइल चार्ज किया तो अभी इधर बैठे हैं. तो आएंगे वो दो लोग इधर, पूछना पड़ेगा उनसे.
हाँ, देख लो.
तो मैं ले लूँ अपना सामान अंदर?
हाँ, और क्या.
हाँ.
देखते हैं, ले लो.
अरे
आएंगे तो पूछेंगे.
नहीं भी सोने दिया तो क्या उसमें, अपन इधर टेंट लगा लेंगे.
अरे, सो जाएंगे यार.
चलो, सामान ले लेते हैं अभी इधर.
हम जबरदस्ती भी कर सकते.
हाँ, पेट्रोल पंप ही इधर बाहर.
पेट्रोल पंप नहीं तो आगे होटल पे रुक जाएंगे.
अरे, इधर ही रुकेंगे अपन, देख लेंगे साला कौन है यार, देख लेंगे. सब अपने ही तो भगवान है. अपन मस्जिद से थोड़े आए निकल के. मंडळी, बरोबर आहे की नाही? हिंदू येत ना आपण पण. आम्ही असं थोडी की आम्ही दवी टोपी घालशी गेलेत. बरोबर आहे की नाही? सामान वगैरे लिहिलो तर आपण आले आते. मंडळी, आपले रेनकोटने पॅन्ट आले टाक दिले आपण आणि रेनकोट टाक दिले आहे. गोंटी आपली वरनी वॉटरप्रूफ आणि हे आपली बॅग जी की मागला साईड ओली होई जायले आणि ती निरे का ह्याची चैन नाही तुटी जायले ते मग काही नाही. आपलं फक्त ट्रॅक सूट आहे, काही जास्त विषय नाही. चैन तुटी बी तर काही वांदा नाही. आणि हा आपला टेंट जो की ओला होई जायले, हा आपला पंप आणि हाही आपली मॅट. हाई मॅट जी ना मंडळी, हाई ओली होई झाली तर तिला सुकांनी पडी, नाही तर रातले आपला झोपाना वांदा होई जाते. बरोबर आहे की नाही? त्यामुळे आपली मॅट सुकांनी पडी आणि आई तर चौसामा सुकायची, काही विषय नाही. तर आज आतले आम्ही आठच सांगतो. सकाळी तुमले जे ब्लॉगिंग सुरू करतो ना, तर आतली ब्लॉगिंग सुरू होईल, काही बी आलत ना. बाकी सगळं महाकाल महाराज इकडे बाय आपल्यावर, काही विषय नाही. तर मंडळी, चला, आपला आज ना ब्लॉग आठ समाप्त होस. जय महाराष्ट्र, जय खानदेश, हर हर महादेव. तर मंडळी, आता बनते आपली मस्त मॅगी आणि भाऊ आहेत आपल्यासोबत. तो भैया जी, हमारी जो मैगी है ना, वो एकदम सादी और सिंपल बनती है. ना उसमें मिर्च होता है, ना कांदा होता है, ना प्याज होता है, ना उसमें तेल होता है, ना आलू होता है, ना टमाटर होता है.
भाई, हम लोग जो यात्रा कर रहे हैं ना, उसके लिए ये बेस्ट है.
हाँ हाँ बेस्ट नहीं, बहुत बेस्ट है.
हाँ.
एवरेज एवरेज भी बहुत बेस्ट है. 100% भी दे दोगे ना तो कम है इसके लिए.
क्योंकि ये नुकसान नहीं करेगी.
ये नुकसान नहीं करेगी. अपने को काम लगाने के लिए बहुत जरूरी है.
वही तो.
रात निकालने के लिए बहुत है.
और हम यात्रा पे निकले.
सही है.
तीन टाइम खाने का सोचते ना, तो यात्रा पे नहीं निकलते.
यात्रा पे नहीं निकलते. अगर
हर कोई यात्रा पे नहीं निकल पाता है.
अगर हम ऐशो आराम देखेंगे ना, तो यात्रा नहीं होगी हमारी ना.
अगर हम नीचे सोने के लिए रोज पंखा देखेंगे तो यात्रा कैसे होगी?
हाँ, कभी कभी मच्छरों से भी
मच्छरों में सोना पड़ता है, कभी कभी टेंट लगा के सोना पड़ता है इतनी बड़ी गर्मी में.
क्या कर सकते हैं भाई?
इसी को तो बोलते हैं यात्रा.
यात्रा इसी को बोलते हैं भाई.
जिस यात्रा में परीक्षा ना हो, वो यात्रा, किस काम की?
वो यात्रा किस काम की? हाँ.
वो यात्रा यात्रा नहीं होती. ये देखो.
डन.
चम्मच देखो.
हाँ.
इधर नीचे रह गया था और गरम लाल हो गया है, देखो.
भाई.
पूरा लाल हो गया. लापरवाही का नतीजा.
उस पर मत रखो, इसी में डाल दो, बराबर हो जाएगा. ओके.
Okay, okay. मंडळी, आपली मॅगी आता बनली आहे. तो भैया जी, टेस्ट करके देखो कैसी है अपनी मैगी. 2 मिनट टेस्ट कर लो, कर लो यार. ये लो चम्मच.
चम्मच गरम.
लो. जय श्री राम. तो भाई, कैसी? सही है? नहीं से तो अच्छा है ना?
हाँ.
चलो. तर मंडळी, नाहीपेक्षा तर बरी आहे ना. एक टायमाचं वाचून जातं आपलं, 10 ते 15 रुपयामध्ये काम होऊन जातं, बरोबर आहे की नाही? चला मंडळी, आपला आजचा ब्लॉग इकडे समाप्त होतोय. जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.